नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपले स्वागत आहे. सध्या कोजीमाशी पतपेढीच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत या आघाडीचे उमेदवार राजेंद्र कारंडे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, आता पतपेढीची निवडणूक आहे, पतपेढीविषयी काय सांगाल?
नमस्कार, मी कारंडे राजेंद्र सदाशिव, आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली असणारे राजर्षी शाहू आघाडीतून उमेदवार घेतलेले आहे आणि निवडणूक लढवत आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की दोन हजार सोळापासून सत्तांतर झाल्यानंतर राजर्षी शाहू आघाडीतील जे संचालक होते त्यावेळी पण आमच्या या पॅनलचं नाव राजर्षी शाहू आघाडीच होते. त्या आघाडीमधून जे संचालक निवडून आले त्या संचालक मंडळाने दोन हजार सोळापासून आजपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून गतवैभव पाठव देण्याचं काम या पतपेढीला केलेलं आहे. आमदार आसगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर असणारी जी सुकाणू समिती आहे या सुकाणू समितीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या सर्व संचालक मंडळाने अतिशय पारदर्शक अशा प्रकारचा कारभार केलेला आहे. त्याचबरोबर मला सांगायला अभिमान वाटतो की या संचालक मंडळाचा कारभार चालू असताना या सुकाणू समितीमध्ये असणारे सर्व सदस्य असतील, नेतृत्व करणारे आमदार आसगावकर सर असतील, यांनी कुठल्याही प्रकारचं हस्तक्षेप केला नाही. फक्त त्या ठिकाणी काही चेअरमन निवड असेल, आणखीन काही कार्यक्रम असतील त्यावेळी त्यांनी हजेरी लावली. पण विरोधक बिनबुडाचे आरोप करत आहेत की या ठिकाणी सुकाणू समिती कशाला पाहिजे, निवडणुकीमध्ये निवडून आलेले संचालक आहेत. मग माझं विरोधकांना असं म्हणणं आहे, मग तुमच्या तिकडं असणारे तुमच्याकडं पण काही तज्ज्ञ लोकं म्हणून काम करत आहेत, जे आता सभासद पण नाहीत ते तज्ज्ञ म्हणून काम करतात. पण आमच्याकडे असणाऱ्या सुकाणू समितीमध्ये असणारे किंवा नेतृत्व करणारे जे आमदार साहेब आहेत ते सभासद आहेत आणि ते फक्त नेतृत्व करतात. डी डी आसगावकर साहेबांची जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेमध्ये त्यांनी साडेआठ टक्के व्याजदर दिलेला आहे आणि त्यांचा असाच मानस आहे की या पतपेढीमध्ये सुद्धा या सभासदांचं हित करण्यासाठी जे व्याजदर आहे तो व्याजदर एक अंकी व्हावा, फक्त एक अंकीच नव्हे तर राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे व्याजदर द्यावा. या पतपेढीची चाललेली वाटचाल या विरोधकांना आता टोचत आहे. ज्यावेळी सत्तांतर झालं त्यावेळी या विरोधक आघाडीमध्ये आत्ता असणारे जे विरोध करत आहेत, ज्यांनी विरोध पॅनल केलं, ज्यांना मिटवण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रस वाटला नाही, पण त्या ठिकाणी असणारे काही उमेदवार याच्यामध्ये सुद्धा होते. त्या उमेदवारांनी इकडे उमेदवारी घेतली, पतसंस्थेला उमेदवारी घेतली, आणखीन अनेक संस्थांच्यामध्ये उमेदवारी करणारे हेच लोक विरोधी आघाडीतून काम करत असताना या सत्ताधारी मंडळींना विरोध करत आहेत आणि चुकीचा कारभार केला अशा प्रकारचा आरोप करत आहेत. मग जर खरोखर चुकीचा आरोप असेल तर त्यांनी सत्तेत असताना त्या ठिकाणी त्यांच्या मांडीला मांडी लावून काम करत असताना का बरं केला नाही? ज्यावेळी दोन हजार सोळाला फक्त सहा टक्के डिव्हिडंड देऊ शकले होते आणि आत्ता दोन हजार तेवीसमध्ये या संचालक मंडळानं जवळजवळ सतरा टक्के डिव्हिडंड दिलेला आहे. दोन हजार सोळाला ज्यावेळी दिवाळी भेट दिली जायची, फक्त एक पाच लिटरचं कॅन सभासदांना दिलं होतं, पण आत्ता बारा लिटर आणि चांगल्या प्रतीचं तेल या सभासदांना भेट म्हणून या संचालक मंडळाने दिलेलं आहे. त्यासोबत ठेवी वाढवल्या, सो भांडवलातून कर्ज दिले जात आहे. त्यावेळी रिकरिंग द्यायलासुद्धा पैसे नव्हते, पण आता सो भांडवलातून या ठिकाणी ही पतपेढी चाललेली आहे. आणि मला अभिमान वाटतो की अशा या आघाडीच्या संचालकांच्या बरोबर, या नेतृत्वाबरोबर मला या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आणि भविष्यामध्ये हा जो वारसा आहे, ज्या त्यांनी केलेले जे काम आहे ते शिदोरी, तो वारसा मी पुढं चालू ठेवीन, अशा प्रकारची मी ग्वाही देतो.
या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
सभासदांना माझी कळकळीची विनंती आहे की विरोधकांच्या कुठल्याही भूलतापांना बळी न पडता आमदार आसगावकर साहेब यांच्या आघाडीला आपण अंगठ्या चिन्हासमोर आपला बहुमत मताचा शिक्का मारून प्रचंड मतांनी निवडून द्यावे, अशा प्रकारची मी विनंती आणि आवाहन करतो.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी अंगठी या चिन्हासमोरील अ, शिक्के मारून सर्व उमेदवारांना विजयी करावा असं आवाहन अ, येथील उमेदवारांनी केले. न्यूज मराठी चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह आसित बनगे, kolhapur.